नमस्कार लाडक्या बहिणींनो, माझी योजना चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाची अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते. आता या योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याबद्दल अनेक महिलांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. अनेक महिलांना गेल्या तीन ते चार दिवसांपासून जूनचा हप्ता मिळालेला नाही आणि त्यामुळे त्या सोशल मीडियावर तसेच इतर माध्यमांतून विचारणा करत आहेत की त्यांना पैसे का मिळाले नाहीत. काही महिलांना हप्ता मिळाला असेल तरी बऱ्याच जणी अजून वंचित असल्याने त्यांना आपण अपात्र ठरलो की काय अशी भीती वाटत आहे. या संदर्भात आपण महिलांना एक महत्त्वाची व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हप्ता मिळाला नाही या परिस्थितीत महिलांनी जास्त काळजी करण्याची गरज नाही. शासनाने असा दावा केला आहे की योजनेत पात्र असलेल्या सुमारे सत्तर टक्के महिलांच्या बँक खात्यावर जून महिन्याचा हप्ता जमा करण्यात आला आहे. याचा अर्थ अजूनही तीस टक्के महिलांना हा हप्ता मिळणे बाकीच आहे. जर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला जूनच्या हप्त्यासाठी अपात्र ठरवलेले नाही. ज्या महिला मे महिन्याच्या हप्त्यापूर्वीच योजनेतून अपात्र ठरल्या होत्या, ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे किंवा ज्या शासकीय कर्मचारी, निवृत्त वेतनधारक यांच्या कुटुंबातील सदस्य आहेत त्यांना मे मध्येही हप्ता मिळाला नव्हता. परंतु ज्या महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळाला आहे त्यांना नक्कीच जून महिन्याचा हप्ता वाटप केला जाणार आहे. चला तर मग आता जाणून घेऊयात की जर तुम्ही पात्र असाल तरीही तुम्हाला जूनचा हप्ता का मिळाला नसेल. जून महिन्याचा हप्ता वाटपाची प्रक्रिया थोडी हळू चालली आहे. पूर्वी बहुतेक महिलांना एका किंवा दोन दिवसात पैसे जमा होत होते, पण यावेळेस हे काम पूर्ण होण्यासाठी पाच ते सहा दिवस झाले तरी पूर्ण झाले नाही. शासनाकडून हप्ता वाटपाचे काम अजूनही सुरू आहे आणि दररोज काही महिलांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. त्यामुळे तुम्ही जून हप्ता मिळवण्यासाठी थोडी वाट पाहणे गरजेचे आहे. या योजनेचा लाभ थेट तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यावर जमा होतो. त्यामुळे तुमचे बँक खाते आधारशी व्यवस्थित जोडलेले आहे की नाही आणि त्यावर डीबीटी सुविधा सुरू आहे की नाही हे तपासणे खूप महत्त्वाचे आहे. अनेकदा नवीन खाते उघडल्यावर जुन्या खात्यावर डीबीटी सुरू राहत नाही आणि त्यामुळे पैसे तुमच्या अपेक्षित खात्यावर जमा देखील होत नाहीत. जर तुम्ही तुमचे आधार कार्ड बऱ्याच दिवसांपासून अपडेट केले नसेल तर ते बंद होण्याची शक्यता आहे. अशा आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यावर पैसे जमा होण्यास अडचण येऊ शकते. यू I D A आयच्या नियमांनुसार आधार कार्ड नियमितपणे अपडेट करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळाला असेल आणि तुमचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त झाले नसेल तर तुम्हाला जूनचा हप्ता नक्की मिळेल. त्यामुळे जास्त काळजी करू नका, फक्त थोडा वेळ थांबा. तुम्ही तुमचे बँक खाते तुमच्या आधार कार्डशी लिंक केले आहे का आणि तुमच्या खात्यावर डीबीटी सुविधा सक्रिय आहे की नाही हे तपासा. गरज वाटल्यास तुमच्या बँकेत जाऊन याबद्दल माहिती घ्या आणि ते अपडेट करून घ्या.
तुमचं आधार कार्ड सक्रिय आहे की नाही याची तुम्ही ऑनलाईन पद्धतीने किंवा तुमच्या जवळच्या आधार केंद्रावर जाऊन खात्री करू शकता. जर ते डीॲक्टिव्ह झाले असेल तर त्याला त्वरित अपडेट करून घ्या. सध्या हप्ता वाटपाची प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे ज्या महिला पात्र आहेत त्यांना पुढील काही दिवसात निश्चितपणे लाभ मिळेल. त्यामुळे जास्त चिंता न करता या आवश्यक गोष्टी तपासून घ्या. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील व्हॉट्सॲप बटनवर क्लिक करून तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये कनेक्ट होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला तात्काळ महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल.